जगातील सर्वात लहान फूल कोणते आहे? ए कमल, बी गुलाब, सी झेंडू, डी टरबूज फ्लावर. तुमचं बरोबर उत्तर आहे डी टरबूज फ्लावर. रेल्वे रुळामधील रुंदी किती आहे? ए दोन मीटर, बी तीन मीटर, सी एक मीटर, डी पाच मीटर. तुमचं बरोबर उत्तर आहे सी एक मीटर. भारतामध्ये मान्सूनचे प्रथम आगमन कोणत्या राज्यात होते? A Kerala, B Uttarakhand, C Bihar, D Karnataka. तुमचे बरोबर उत्तर आहे ए केरळ. आंघोळ करताना लघवी होणे हे कोणत्या रोगाचे लक्षण आहे? ए साखर, बी कर्करोग, सी किडनी निकामी, डी इन्फेक्शन. तुमचं बरोबर उत्तर आहे डी इन्फेक्शन. बेलाचे पान खाल्ल्याने कोणता रोग पूर्णपणे बरा होतो? A blood pressure, B cancer, C sugar, D thyroid. तुमचं बरोबर उत्तर आहे सी शुगर. सर्वात जुना धर्म कोणता आहे? ए बुद्ध धर्म, बी जैन धर्म, सी सनातन धर्म, डी हिंदू धर्म. तुमचे बरोबर उत्तर आहे सी सनातन धर्म. कोणत्या धातूने विमान तयार केले जाते? ए लोखंड, बी ॲल्युमिनियम, सी तांबे, डी चांदी. तुमचं बरोबर उत्तर आहे बी ॲल्युमिनियम. पृथ्वी दिवस कधी साजरा केला जातो? ए अठरा एप्रिल, बी वीस एप्रिल, सी तेवीस एप्रिल, डी बावीस एप्रिल. तुमचं बरोबर उत्तर आहे डी बावीस एप्रिल. कच्चे केळे खाल्ल्याने काय फायदा होतो? ए पित्त, बी मुतखडा, सी पचनक्रिया, डी हृदय आजार.
तुमचं बरोबर उत्तर आहे सी पचनक्रिया. पपईची पाने खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी दमा, सी हार्ट अटॅक, डी अपचन. तुमचं बरोबर उत्तर आहे डी अपचन.